नमस्कार मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान आता तुम्हाला मोबाईलवर चेक करता येणार आहे. त्यासाठी सरकारने एक वेबसाईट तयार केलेली आहे. ती वेबसाईट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ती लिंक सर्च करून तुम्ही डायरेक्ट त्या साईटवर जाऊ शकता. साईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला एक पेज खुलेल. त्या पेजवर तुम्हाला दोन पर्याय दिलेले असतील. एक लॉगिनचा ऑप्शन आहे आणि त्यानंतर ऑप्शन आहे डिस्बर्समेंट स्टेटस. या दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढे एक पेज खुलेल. त्या पेजवर सुरुवातीला तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. नंतर खाली दिलेला कोड तुम्हाला जशाच तसा त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर गेट आधार OTPवर क्लिक करायचा आहे. तुमचा नंबर ज्या आधारला लिंक असेल त्याच याच्यावर एक OTP येईल. तो OTP तुम्हाला त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला गेट डाटावर क्लिक करायचं आहे. गेट डाटावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची पुढची स्थिती काय आहे ती माहीत होईल. परंतु ही वेबसाईट आताच तयार झाल्यामुळे या वेबसाईटवर सध्या कुठलीही माहिती नाही. जेव्हा सरकारद्वारे या वेबसाईटवर अनुदानाची माहिती देण्यात येईल तेव्हा तुम्ही तुमच्या अनुदानाची स्थिती पाहू शकता. कृपया अशा माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.